नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. माणूस जेव्हा चुकतो ना तेव्हा त्याने आपण चुकलो हे मान्य करायला हवं. त्यातली त्यात जर एखाद्या समूहाचं नेतृत्व करत असेल एखादा व्यक्ती तर त्याने जाणीवपूर्वक आपण चुकलो असल्याचं प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे. याच्या उलट जर त्याने त्याच्या चुका झाकण्यासाठी इतर काही चुका केल्या तर त्याच्या त्या फार अंगलट येत आहेत. मी हे शब्दप्रयोग याच्या अगोदर अनेक वेळा केलेले आहेत आणि ते कोणाबद्दल केलेले आहेत? मनोज जरांगेंबद्दल केलेले आहेत. मनोज जरांगेंनी सहा महिन्यांपासून मराठा समाजाचं आंदोलन शेवटपर्यंत काही टक्क्यांमध्ये का होईना तेवत ठेवलेलं आहे. काही टक्क्यांमध्ये म्हणण्याचं कारण हे आहे की मनोज जरांगेंकडं दहा टक्के समाज उरलेला आहे. नव्वद टक्के लोक हे पूर्णपणे बाजूला गेलेले आहेत. सगळ्या गोष्टी पुराव्यानिशी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. जरांगेंनी आता मागे सरकलं पाहिजे आणि थांबलं सुद्धा पाहिजे. मी म्हणत नाही मराठा समाजानं आरक्षणाचा लढा थांबवावा, आरक्षणाची मागणी करू नये असं मी अजिबात म्हणत नाही. मात्र ही मागणी मनोज जरांगेंच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुणीतरी करावी अशा प्रकारची चर्चा महाराष्ट्रामधल्या सुज्ञ लोकांची आहे. तशी कुजबूज पाहायला मिळते. मला अनेक फोन आलेत की सदरील व्यक्ती हा मराठा समाजाला वेगळ्या दिशेने घेऊन गेलेला आहे, जात आहे नाही, घेऊन गेलेला आहे आणि त्याचे परिणाम काय झालेले आहेत हे सबंध महाराष्ट्रानं मागच्या सहा महिन्यांच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पाहिलेलं आहे. म्हणजे मागच्या महिन्याच्या आठवड्यामध्ये पाहिले की काय महाराष्ट्रामध्ये झालं आहे. आता मनोज जरांगेंकडं बोलण्यासारखं काहीही राहिलं नाही म्हणून मनोज जरांगेंकडून काय केलं जात आहे तर मला बदनामीची षडयंत्र रचले जात आहेत, मुलांवर गुन्हे दाखल केले जात आहेत, त्यांच्यावर कारवाई केल्या जात आहेत, त्यांना अटक केली जाते, अशा प्रकारचे शब्दप्रयोग आरोप केले जात आहेत. मागच्या चार महिन्यांपूर्वी marathi महाराष्ट्राच्या याच विचारमंचावर मी सांगितलं होतं की तुम्ही चुका करू नका. मनोज जरांगेंना फार खुशी खुशीनं वाटत होतं की तीन तीन चार चार वाजेपर्यंत marathi रस्त्यावर बसतायत आणि माझी वाट पाहत बसतायत. त्यांना फार खुश, फार ते असे फुलून जायचे, वा वा माझ्यासाठी फार लोक इथे थांबलेले आहेत. मात्र त्या लोकांना तुम्ही एक प्रकारे ताटकळत ठेवलंच, मात्र ज्या ज्या तरुणांवर आयोजकांवर आत्ता गुन्हे दाखल होत आहेत ना त्यांच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये कुणीही येणार नाही, तुम्हीसुद्धा येणार नाहीत. आणि तुम्ही येणार आहेत की नाही याचं जिवंत उदाहरण वाळेकरांनी सांगितलेलं आहे. कशा प्रकारे उडी मारून तुम्ही पळून गेलात या सगळ्या गोष्टी वाळेकरांसारख्या लोकांनी सांगितलेल्या आहेत. किती आत्महत्याग्रस्त तरुणांच्या घरी तुम्ही भेटी दिलेल्या आहेत. कोपर्डीच्या घरी तुम्ही कधी गेलायत का? त्या ताईच्या कधी गेलायत? काय उत्तर आहे तुमच्याकडं? काहीच नाही आहे.
काल बोलत असताना तुम्ही असंही म्हटलं की माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले जात आहेत, एस आय टी नेमली आहे आणि एस आय टी कोणासाठी असते? भ्रष्टाचाऱ्यांसाठी असते. एस आय टी कोणासाठी असते? जे कोणी आमदार खासदार आहेत त्यांच्यासाठी असते. मी कोण आहे? माझ्याकडे काही आहे, सडकेपत्र आहेत माझ्याकडे. एस आय टी त्यासाठी नाही आहे. त्या आंतरवाली सराटीमध्ये हल्ला कोणी केला? सभेला गर्दी जमवण्यासाठी जे सी बी, फुलांची हरण, भव्य सभा या सगळ्या कुणी पुरवल्या? कुठल्या राजकीय व्यक्तीने पुरवल्यात का? या सगळ्या गोष्टींची चौकशी केली जाईल. तुमच्या संपर्कामध्ये कोण नेता होता सुरुवातीपासून त्याचीही चौकशी केली जाईल. तुम्ही त्यांच्यासोबत काय देवाणघेवाण केलेली आहे आणि नाही केलेली आहे या सगळ्या गोष्टींची चौकशी केली जाईल, पारदर्शकपणे चौकशी केली जाईल. तुम्ही म्हणता की आपण कुठल्याही नेत्याचा एक रुपया उचललेला नाही असं तुम्ही कालच म्हणालात. मात्र तसं तुम्हाला कुठल्याही पत्रकाराने प्रश्न विचारला नव्हता किंवा मग कुठल्याही नेत्याने प्रश्न विचारला नव्हता की तुम्ही किती रुपये घेतले, किती कोटी घेतले, असा सवाल तुम्हाला कुणीही विचारलेला नव्हता. मग तुम्ही का म्हटलात काल की मी एकही रुपयाला हात लावलेला नाही? कोण नेमकं तुमच्याकडं करोडो बंगले रुपया बिपया घेऊन आलं होतं? याचं उत्तर आहे का तुमच्याकडं? नाही आहे. कोणत्या मंत्र्यांचे तुम्हाला फोन आले ज्या ऑडिओ क्लिप तुम्ही व्हायरल करणार असलात सांगितलं, कोण आहेत ते मंत्री? जाहीर करून टाका व्हायरल. कशाला ठेवून टाकता तुमच्याकडे? ते काय ठेवणार, काय करणार ठेवून तुम्ही? देऊन टाका त्या सगळ्या सोशल मीडियावर माझ्याकडे पाठवून द्या, मी चालून देतो कोण मंत्री आमदार खासदार आहेत ते. तुम्हाला जे पैसे घ्या म्हणत होते, सेटलमेंट करा म्हणत होते, आंदोलन थांबवा म्हणत होते, काय नेमकं ते म्हणत होते त्या सगळ्या ऑडिओ क्लिप जाहीर करून टाका. कशाला ठेवून ठेवायचे तुमच्या? जर तुमच्यावर जर षडयंत्र रचली जाणार असतील तर त्या करा ना व्हायरल तुम्ही जर ओरिजिनल आहात तर. या सगळ्या गोष्टींचा तपास त्याच्यामध्ये होणारच आहे. मात्र ज्या प्रकारे तुम्ही पलटवार करताय, म्हणजे मला कुठल्याही सरकारची या ठिकाणी तरफदारी करायची नाही आहे. पहिल्यापासून शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस यांनी कशा प्रकारे आंदोलनाला दडपण्याचा किंवा मग आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला ही मी चार महिन्यापूर्वी सांगितले, आज नाही सांगणार मी, आज अजिबात म्हणणार नाही. ज्या गोष्टी मी तुम्हाला फायद्याच्या सांगत होतो त्याच्यावर तुम्ही उलट फायदा घेतला आणि आम्हाला त्रास दिला आहे, आम्हाला ट्रोलसुद्धा केलं आहे. आम्ही ज्या प्रकारे सरकारने तुम्हाला कशा प्रकारे खेळवत टोलवत ठेवलं आहे या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे सांगत होतो. तर आम्हाला तुम्ही शिव्या दिल्या, आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगत होतो की एखादी समिती नेमा, एखादी पारदर्शक टीम नेमा, एखादी सगळी यंत्रणा राबवा. मात्र तुम्हाला काय फार कशाची तुम्हाला हवा चढली होती माहीत नाही. तुम्ही तुमचं आमचं त्यावेळेस ऐकलं नाही तुम्ही. आता तुम्हाला आम्ही सरकारच्या बाजूने बोलतोय असं वाटतं तुम्हाला. त्या काळामध्ये आम्ही सरकारच्या बाजूने नव्हतो, आंदोलनाच्या बाजूने होतो, कुठल्या मनोज जरांगेच्या बाजूने नव्हतो आम्ही, आणि आजही नाही आहेत. आम्ही मराठा आरक्षणाच्या मागणीबाबत आहेत, मराठा समाजाच्या मागणीवर सोबत आहेत. कुठल्याही मनोज जरांगेसोबत आम्ही कधीही नव्हतो, त्याचं कारणही नाही. मात्र आज ज्या गोष्टी आरोपाच्या माध्यमातून केल्या जात आहेत ना जरांगेंकडून, त्या गोष्टी मागेच करणं आवश्यक होतं पाटील. आणि ते तुमचे आरोप आज काहीही फायद्याचे पडणार नाहीत. तुम्ही म्हणालात काल की माझे व्हिडिओ व्हायरल होणार आहेत.
वेगळंच ऐकायला मिळालं.
प्रकाश आंबेडकर साहेबांनी आज पत्रकार परिषद घेतली. त्यांनी एक पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं, उपोषण सुटल्याच्या नंतर यांनी विश्वासाच्या डॉक्टरकडे जावं, नसता मला पक्की खबर मिळालेली की जर तुम्ही यांच्या हाताने उपचार घेतले तर हे विष बाधा करणारे सलाईनमधून. ती डाव बंद पडला त्यांचा. मला तर आज नवीनच ऐकायला मिळाले, प्रकाश आंबेडकर साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलंय की रेकॉर्डिंग काही व्हिडिओ तयार करणारे आणि भाजपाच्या कार्यकर्त्याकडून ते राज्यभर व्हायरल केले जाणार आहेत. हे जर असा असत नसला तर याला बदनाम करून टाकाल, मराठ्यांपासून याला लांब काढा. त्याच्या खाली त्यांनी असं पण लिहिलंय की हे व्हिडिओ एडिट सुद्धा केले जाते, त्या रेकॉर्डिंग सुद्धा एडिट केल्या जातात. समाजाने आणि जरांगे पाटलांनी सावध राहावं. त्यांनी यावर विश्वास ठेवू नये. हा एका अदृश्य शक्तीचं काम आहे. इमानदारीनं काम करणाऱ्यांना बदनाम करून समाजापासून लांब काढायचं आणि त्यांचं वाटोळं करायचं असं त्यांनी आज प्रेस घेऊन जाहीर मांडलंय. आणि ते मला गाडीत आमच्या सहकार्याने आता येताना सांगितलं. इतका नीच वृत्तीचा माणूस मी तरी माझ्या उभ्या आयुष्यात बघितलेला नाही.
ऑडिओ क्लिप्स व्हायरल होणार आहेत, मग त्या एडिट असोत किंवा मग ओरिजिनल असोत, मग ते अश्लील असोत किंवा मग पैसे काही देवाणघेवाण करणारे असोत, काहीही असू शकतं. आणि तुम्ही कुणीही तुम्हाला न विचारता या सगळ्या गोष्टी का सांगितल्यात? तुम्हाला व्हिडिओ व्हायरल होणार आहे तो कोण भाजपचा मंत्री आहे, कोण तो नेता आहे ज्यांनी तुम्हाला सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत केल्या जाणार आहेत? तुम्हाला काय स्वप्न पडलं होतं का की आपले व्हिडिओ बाहेर येणार आहेत? म्हणजे ऑलरेडी व्हिडिओ आहेत का आणि ते आता बाहेर येणार आहेत म्हणून तुम्ही जनतेला माइंडसेट करतायत, तुम्ही लोकांचं माइंड फ्रेश करतायत, लोकांना आत्ताच पुन्हा नंतर धक्का बसण्यापेक्षा आत्ताच सांगून ठेवताय का की माझे व्हिडिओ येणार आहेत आणि त्याकडे दुर्लक्ष करा. ते एडिट असू शकतात, ते मॉर्फ असू शकतात, ते काहीही असू शकतात, बनावट असू शकतात. या सगळ्या गोष्टी आजच सांगून लोकांना माइंड फ्रेश फ्रेश करणार आहेत का तुम्ही? ब्रेन वॉश करणार आहेत का त्यांचा? हे नंतर भविष्यामध्ये आपल्या छबीला काहीही डाग लागू नये, ती बिघडली जाऊ नये. manoj jarange Patil, आपण आजपर्यंत मराठा समाजासोबत खोटं बोलत आलेला आहात आणि खोटं वागत आलेला आहात. हीच ती वेळ आहे, तुम्ही आता तरी सुधारलं पाहिजे.
फार काळ ही सिंपत्ती टिकणार नाही, ही लोकप्रियता फार काळ टिकणार नाही. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये तुमच्या कालच्या स्टेटमेंटनंतर खळबळ उडाली आहे. मनोज जरांगेंचे नेमके व्हिडिओ कसले बाहेर येणार आहेत? पैसे देताना घेताना आहेत की कुठल्या एखाद्या महिलेसोबत अश्लील चाळे करताना आहेत की कुठली ऑडिओ क्लिप आहे पैसे देवाण घेताना किंवा सेटलमेंट करत असतानाचे आहेत? एक ना अनेक सवाल या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मला तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा आक्षेप घ्यायचा नाही आहे. माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ नाही आहेत, कुठल्याही प्रकारचा ऑडिओ माझ्याकडे नाही आहे, काहीही एकही फोटो माझ्याकडे नाही आहे. मध्यंतरी तुम्ही तुमच्या खाजगीतल्या मैत्रीचा उल्लेख केला, त्याचीसुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. मला त्याबद्दलसुद्धा काहीही बोलायचं नाही. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. तुमची यंत्रणा जर असेल तर ते तुम्ही पाहू शकता. या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणावर चर्चेल्या जात आहेत. काय नेमके व्हिडिओमध्ये असणार आहेत आणि काय नेमके तुम्ही काही गोष्टी केलेल्या आहेत का, असा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये काय नेमकी खरी परिस्थिती असणार आहे? व्हिडिओ ओरिजिनल असतील का मॉर्फ असतील, व्हिडिओ ऑडिओ ओरिजिनल असतील की बनावट असतील, खरंच काय त्या व्हिडिओमध्ये असणार आहे, अश्लील असतील की इतर कुठले असतील, याबद्दल जेव्हा व्हिडिओ बाहेर येतील तेव्हाच कळणार आहे. मात्र पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असणाऱ्या मराठा तरुणांना माझी विनंती, आवाहन आहे, कुठल्याही प्रकारच्या जे सी बी मशीन, गाड्या, तुमच्या काहीही वस्तू संसार उपयोगी असणाऱ्या किंवा मग उपजीविका जगणाऱ्या कुठल्या एखाद्या वस्तू असतील त्या आंदोलनामध्ये घेऊन जाऊ नका. जे सी बी मशीन असेल, गाड्या असतील, त्यांच्यावर कारवाई होणार आहे. धन्यवाद.